मंडळी, 4 ऑक्टोबर हा navratri cha dusara divas आणि या दिवसाचा रंग आहे हिरवा. पण हा हिरवा रंग तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार घडवून आणू शकतो हे तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जण अशी आहेत जे व्हिडिओ तर नियमित ऐकतात, पण तरी देखील त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया हिरव्या रंगाकडे. आपल्या तिरंग्यामधील हिरवा रंग निसर्गाचा रंग, प्रगती, भरभराट, समृद्धी, सुसंवाद, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती, आंतरबाह्य सौंदर्य आणि चैतन्याचं प्रतीक असणारा हिरवा रंग. हा हिरवा रंग आर्थिक घडामोडीशी आणि बँकिंगशी संबंधित सुद्धा आहे. त्याचबरोबर या हिरव्या रंगामध्ये हिलिंग पॉवर देखील सुद्धा आहे बरं का. हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू, काहीशी आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्याच तंद्रीत राहणारी, पण तरीही बुद्धी प्रामाण्यवादी, निरपेक्ष प्रेम करणारी असतात. दुसऱ्याला आणि स्वतःला क्षमा करण्याची ताकद यांच्याकडे असते. दुसऱ्याचं मन सांभाळण्याचा ते आटोकाट प्रयत्न करतात. त्यांना नाही म्हणता येतच नाही. म्हणजेच काय, तर या रंगावरनं स्वभावाचा अंदाज सुद्धा घेता येतो. सकाळी हिरवेगार वृक्ष, लतावेली किंवा गवताकडे पाहिलं की मन कसं अगदी प्रसन्न होतं की नाही. मनसोक्त या गोष्टींकडे पाहण्याने डोळ्यातील सूक्ष्म वाहिन्यांना शीतलता सुद्धा प्राप्त होते, विश्रांती मिळते. म्हणजेच हा रंग रिफ्रेशिंग सुद्धा आहे. हिरवा रंग हा दोन प्राथमिक रंगांनी मिळून बनलेला आहे. हिरवा रंग पिवळा आणि निळ्या रंगाच्या मिश्रणाने बनतो. मंडळी, आपल्या काही काही परंपरा सुद्धा हिरव्या रंगाचं महत्त्व अधोरेखित करतात. जसं नवी नवरी, तिला हिरवा चुडाच भरला जातो. डोहाळे जेवणाच्या वेळी हिरवी साडीच घातली जाते, कारण हा हिरवा रंग मातृत्वाचं सुद्धा प्रतीक आहे. त्याच प्रकृतीचं प्रतीक आहे जी प्रकृती आपलं पोषण करते, ज्या प्रकृतीच्या जीवावर आपण जगतो. ज्योतिषशास्त्रानुसार सांगायचं तर हिरव्या रंगाचा स्वामी बुध हा ग्रह आहे. म्हणून तर काही काही ज्योतिषशास्त्रीय उपाय असतात की बुधवारी हिरवे मूग दान करा म्हणून सांगितले जातात, बुध ग्रहाला शक्तिशाली करण्यासाठी किंवा बुध ग्रहाचे चांगले परिणाम मिळावे यासाठी. हा बुध ग्रह काय देतो? उत्तम संवाद कौशल्य देतो. हा बुध ग्रह काय देतो? तर उत्तम व्यवहार ज्ञान देतो. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही सुद्धा बुधवारी हिरवे मूग दान करा, बुधवारी हिरवे कपडे घाला म्हणून सांगितलं जातं. आणि फक्त आपल्या संस्कृतीतच नाही बरं का, तर जपानमध्ये सुद्धा हिरव्या रंगाला शाश्वत जीवनाचा रंग मानला गेला आहे. इस्लाममध्ये तर याला पवित्र रंग मानलंच जातं. त्याचबरोबर पोर्तुगालमध्ये सुद्धा याला आशेचा रंग मानला जातो. अशा वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये सुद्धा हिरव्या रंगाला एक खास महत्त्व देण्यात आलंय.
हृदयाशी संबंधित कोणताही आजार, जसं की रक्तदाब असेल, कोलेस्टेरॉल किंवा बायपास सर्जरी, रक्ताभिसरण संस्था, फुफ्फुसाशी संबंधित विकार, श्वासोश्वासाचे विकार, दमा, छातीत दुखणं, अकाली वृद्धत्व येणं, या सगळ्या आजारात हिरव्या रंगाचा वापर या आजाराची तीव्रता कमी करण्यासाठी केला जातो. हिरव्या पालेभाज्या आणि फळं आपल्या आरोग्यावर किती चांगला परिणाम करतात हे वेगळं सांगायला नकोच. डोळ्यांचं आरोग्य सुधारायचं असेल तर जास्तीत जास्त हिरव्या झाडांकडे बघा असं सांगितलं जातं. मग आपण जर जास्तीत जास्त झाडं लावली तर तो रंग आपोआप आपल्या डोळ्यांना दिसणार आहे, बरोबर? म्हणजेच हिरव्या रंग हा डोळ्यांचं आरोग्य सुद्धा सुधारवतो. जेव्हा एखाद्या नात्यामध्ये कटुता निर्माण होते, काही कारणास्तव दुरावा निर्माण होतो, एखादा आपल्याला दगा देतो, तेव्हा प्रचंड मानसिक धक्का बसलेला असतो, ज्यामधून सावरणं अतिशय कठीण होऊन जातं. अशा परिस्थितीत मनशांती, नवी आशा, आयुष्याची नवीन सुरुवात करायची असते तेव्हा हिरव्या रंगामध्ये असणारी हिलिंग पॉवर मदत करते. पण ती कशी मदत करते? तर या काळामध्ये जास्तीत जास्त निसर्गात राहावं, निसर्गाचं निरीक्षण करावं. आपण ज्या छोट्यातल्या छोट्या गोष्टी वापरतो, उदाहरणार्थ रुमाल, छत्री, पेन, स्कार्फ, कंगवा, नेलपेंट, या सगळ्या गोष्टी हिरव्या रंगाच्या शेडमध्ये निवडाव्या, ज्यामुळे हिरव्या रंगाचे व्हायब्रेशन्स सतत मिळतील आणि त्यामुळे ज्या नैराश्याने तुम्हाला ग्रासलंय त्यातून बाहेर पडायला मदत होईल. थोडक्यात पाहिलं तर हिरवा रंग आर्थिक उन्नती, मानसिक स्वास्थ्य, शांतता, समृद्धी हे सगळं देतो. अहो म्हणून तर खास करून व्यापाऱ्यांना ज्योतिषी लोक हिरव्या रंगाचा पाचू वापरायला सांगतात, कारण त्यामुळे व्यवसाय चांगला चालतो, त्याचबरोबर आर्थिक संपन्नता येते. म्हणजेच काय तर हा हिरवा रंग आपल्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अशा सगळ्याच बाबतींमध्ये आपली मदत करतो. आणि म्हणूनच नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सुद्धा हिरव्या रंगाचे कपडे नक्की घाला आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धीचं स्वागत करा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.